CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैधरित्या देशी विदेशी व मोहफुलाची दारू विक्री करणाऱ्या आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन कळमेश्वरची धडक कारवाई. मिळालेल्या माहितीनुसार एक मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन कळमेश्वर येथील स्टाफला अवैध दारू विक्रीबाबत मिळालेल्या गुप्त बातमीवरून पोलीस स्टेशन कळमेश्वर येथील स्टाफने पोलीस स्टेशन कळमेश्वर हद्दीतील मौजा डोरली भिंगारे, वार्ड क्रमांक दोन, जीच भवन खदान, चौदा मैल ते गोडखैरी रोड कळमेश्वर, वार्ड क्रमांक दहा, पारडी देशमुख बाजार चौक कळमेश्वर, खडगाव आणि फेटरी अशा विविध ठिकाणी अवैधरित्या देशी विदेशी व मोहफुलाची गावठी दारू बाळगून विक्री करणारे आरोपीवर छापा टाकून देशी दारू किंमत सहा हजार नऊशे तीस व विदेशी दारू किंमत पाच हजार नऊशे नव्वद आणि मोहफुलाची गावठी दारू किंमत एकावन्न हजार पाचशे रुपये असा एकूण चौसष्ट हजार चारशे वीस रुपये किमतीची दारू जप्त करून आरोपी विरुद्ध कलम पासष्ट ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आरोपी नामे अमोल मनोहर बावणे, वय बत्तीस वर्ष, राहणार वार्ड क्रमांक एक, व्यवहाळ, तालुका जिल्हा नागपूर. रामू भगवानराव काबळे, वय पंचावन्न वर्ष, राहणार भिंगारे डोरली. ज्ञानेश्वर नथू गौरखेडे, वय अडुसष्ट वर्ष, वार्ड क्रमांक दहा, राहणार कळमेश्वर. कैलास राजूयया बंडी पिल्लेवार, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार पारडी देशमुख. लक्ष्मण गणपत सुशीर, पन्नास वर्ष, राहणार कळमेश्वर. गिरीधर शांतीपाणी ताडी, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार खडगाव. तीर्थराज शंकर कडरले, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार फेटरी. तशी दोन महिला आरोपी असे नऊ विरुद्ध गुन्हे दाखल केले आहे. पुढील तपास I P S अधिकारी श्री अनिलजी मस्के सर करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.